तुझ्या बापाने हवसच केली बरं का. लग्न लग्न एक नंबर झालं, पण काय तुझ्या सांगितलं नाही बापाने एवढा भारी स्टॉक होता तुझ्याकडे, तू काय गळ्यात बांधून दिली माझ्या?
कोणाच्या तिच्या ना? हा लग्न एक नंबर झालं. म्हणजे स्टॉक होता म्हणजे?
अगं म्हणजे अरे मी काय म्हणतोय,
थांबा, काय काय म्हणायचं काय तुमचं? काय माझ्या बहिणीवर डोळा बिळा आहे की काय?
अगं तसं नाही म्हणत मी, मेवण्या होत्या चांगल्या असं बोलतोय तुला मी. तुला
तुम्हाला म्हणायचं काय मी खराब आहे, मी चांगली दिसत नाही?
अगं तू तू आता कशी दिसते मला चांगलं माहिती आहे, पण मी काय बोलतोय तुला, आपल्याला काय भांडायचं का इथं रस्त्याच्या मध्ये?
अहो,
अगं मी तुला कळतंय का मी काय म्हणतोय?
काय म्हणताय तुम्ही?
अरे काय माझ्या मेवण्यात मग थोडंसं गुणगान नको आहे गायला त्यांचं.
किती गुणगान गाता हो माझ्या समोर ते पण.
काय झालं मग, तुझ्याच बहिणी आहेत ना मग?
हा मला माहित आहे माझ्या बहिणी इथं, पण त्यांचं ना कुठं ना कुठं तरी लग्न होणारच आहे ना.
अरे मग काय झालं होतं म्हणून तुझ्या बापांना नाही सांगितलं मला होतं एवढ्या भारी भारी हे दिले माझ्या गळ्यात बांधून.
मग तुम्हाला म्हणायचं काय मी चुकीची आहे, मी चांगली दिसत नाही, मी वाईट आहे?
नाही नाही नाही, तू तू आ तू लय गुणाची कळतंय मला, तू नको सांगू.
तुम्ही असं बिंडोकवाणी करू नका बरं का, नाही तर फटके खातान माझे.
काय फटका खाता तुम्हाला हाणणार काय?
हा काय नाही हो, मी मी
काय काय
मी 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 असं म्हणन का मी तुम्हाला हाणणार
काय तू काय बोलली आता? काय बोलली परत बोल तू.
बिंडोक?
तुला ऐक, तुला तर ना कवडीची अक्कल, तुला कळतं का कोण आहे मी? नवरा आहे ना तुझा, नवऱ्याला बोल टाकीने अजून एक कानाखाली मग.
तुमचं मी नाव सांगणार आहे माझ्या बापाला.
अरे जा कोणाला सांगायचं तर लय बापाने तुला संस्कार दिले, तुला नवऱ्याला बोलायचं कळा ना तुला.
नुसतं येऊन मला हाणता तुम्ही, प्रत्येक वेळेस बघते मी तुम्हाला.
अरे तू शिकवच नको तुझ्या इथं.
तर काय बोलले की नुसतं माझ्या अंगावर धावून येता.
अरे इथं झक मार तुझी, चल मला नाही काय करायचं तुझं घेणं देणं.
बाय
बापाला फोन कर आणि निघून जा तुझ्या बापा संग.
बायको आहे ना मी तुमची, मला इथं जंगलात सोडून चालला का तुम्ही?
अरे जा, काय गरज नाही मला तुझ्या बायकोची, जर इकडे.
अहो ऐका ना, इथं कुठे एकटे मला सोडून जाता?
तुला बा नवऱ्याला बोलायची अक्कल नाही, जरा जा जा बापाकडे शिकून ये थोडीशी कवडीची अक्कल.
असं काय करता? अहो ऐका ना.
जा तिकडे कर.
अहो काय बाई नशीब फुटलं माझं ना, असं पालथा नवरा माझ्या पदरात पडलाय. एकटं सोडून गेला मला, काही कळतं का नाही या नवऱ्याला?
वहिनी हो काय झालंय?
काय सांगू भाऊजी तुम्हाला मी,
आणि रडताय का? डोळ पुसा की कसला लाल झाला तर?
तेच सांगते मी तुम्हाला. अहो आमचे भांडणं झाले हो. त्यांना असं वाटतं की मी चांगली दिसत नाही, माझ्या बहिणी चांगल्या दिसतात म्हणून मला सोडून गेले ते.
तुम्ही चांगल्या दिसत नाही असं म्हणलं देव. हा काय डोक्यावर पडलाय का काय देव?
त्याच्या नाही हो, प्रत्येक वेळेसच झालंय त्यांचं, छोट्या छोट्या कारणावरून भांडणं करता. आता
अहो तुमच्या इतकी सुंदर बायको त्याला भेटली तरी असती का?
बघा की, आणि तुम्हाला तर माहिती आहे ना संसार म्हणलं की भांडणं होतेच.
हा
असं कोण सोडून जातं का ते पण एवढं सुमसम जंगलात?
सोडून गेला त्यो?
मग काय तर काहीच वाटत नाही त्यांना.
आईला प्रेमच नाही त्याचा तुमच्या, त्याच्यामुळे सोडून गेला असेल मला असं वाटतंय.
तेच तर, एखाद्याला काळजी असती ना तर तो सोडून गेला नसता, पण हे बघा ना सोडून गेले मला.
जाऊ द्या तुम्ही त्याचा द्या विषय सोडून आपलं आता काय.
काय करू, असं डोकं फणफणायला लागलं ना टेन्शनने.
डोकं डोकं दाबून देऊ का थोडं?
हा जर नाही
चला आपलं तिकडं कुठतरी सावलीत चला बसू आपण, तुमचं डोकं सू चला. आणि त्यांना नाही बघितलं तरी मी आहे, चला चला राहू द्या इथं गाडीतच राहू द्या.
तेच तर लिहून बिले लागतंय नाही का?
हा चला इकडे झाडाखाली चला, जाऊ द्या गाडी राहू द्या. गाडी काय तुमच्यापेक्षा अप्रूप आहे काय तेव्हा? वहिनी रडू नका की मग आता, आता काय रडायचंय का त्याच्यात, काय रडायसारखं आहे? डोळं पुसा हो तुम्ही आधी, डोळं पुसा.
काय करू भाऊजी,
तुमच्या डोळ्यात पाणी चांगलं वाटत नाही हो. आणि त्याला कळाय पाहिजे की राव एवढी सोन्यासारखी बायको गेलाय सोडून कुशाल राव, पटाय पाहिजे त्याला. आणि अशी आड राणा सोडली उगं मी आलो म्हणून जमलं.
बघा ना. तेच तर, जर तुम्ही आला नसता तुमच्या जागेवर दुसरंच कोणी आलं असतं तर माझं काय झालं असतं?
मी तुम्हाला चांगलं म्हणत होतो माझ्यासोबत लग्न करा, असं आडराणा सोडून जायची पाळी आली नसती माहिती का?
बरोबर आहे, माझंच चुकलं, माझी चॉईस खराब निघाली. मग काय तर तुमच्याशी लग्न केलं असतं तर किती सुखी राहिले असते ना मी.
मग असं किती अं, माझी बायको बघा आता कशी सोन्यासारखी माहिती का, किती चांगली ठेवतोय मी तिला.
तेच तर वाटतो हो आता तुमची बायको झाली असते तर बरं झालं असतं, पण आता काय करणार, वेळ गेली निघून. आता काय, आता जे पदरात आलंय आता तेच पोसायचंय.
असं काही वेळ म्हणजे काय अशी सगळीच गेली नाही बरं का तशी.
म्हणजे
आता म्हणजे मी तुम्हाला समजत नाही का एवढं काय?
काय मला काय म्हणायचंय भाऊजी,
वहिनी मला जे म्हणायचे तुम्हाला चांगलं समजलेलं आहे. आणि असं नका वाटून देऊ की त्यांनी तुम्हाला सोडलं म्हणजे मी सोडून देईन. ते जरी दुर्लक्ष केलं ना तरी मी तुमच्यावर कायम लक्ष ठेवीन.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय का, म्हणजे ज्या काळामध्ये ते तुझी साथ देणार नाही तिथं मी तुझी साथ देईन?
शंभर टक्के तुम्हाला कळालंय मला काय म्हणायचं ते.
समजलंय मला तुम्हाला.
की तरी पण मी त्याला एकदा सांगतो नीट समजून, त्यांनी जर नाहीच ऐकून घेतलं मग मी आहेच. हा
ठीक आहे, चालायचं मग.
चला.